बागल सर्व्हिसेस, सुरक्षिततेची खरी साथ. आरोग्य विमा, वाहन विमा, टर्म इन्शुरन्स, जीवन विमा, म्युच्युअल फंड गुंतवणूक, सर्व कंपन्यांची विमा व क्लेम सुविधा. आमचा पत्ता: शॉप नंबर सव्वीस, मेट्रो कॉम्प्लेक्स, कुलधन रोड, कर्जत. संपर्क क्रमांक नव्वद अकरा चाळीस शून्य नऊ शून्य तीन. एक वेळ अवश्य भेट द्या. बागल सर्व्हिसेस, तुमच्या आर्थिक सुरक्षिततेचा विश्वासू साथीदार.
कर्जत तालुक्यातून एक गंभीर घटना समोर आली आहे. गौण खनिज वाहतूक करणाऱ्या वाहनांची तपासणी करत असताना कर्जतचे तहसीलदार रवी सतवन आणि त्यांच्या पथकावर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न झाल्याची घटना उघडकीस आली आहे. बेकायदेशीर वाळू वाहतुकीची तपासणी सुरू असताना आरोपींनी वाळूचा टिप्पर थेट तहसीलदारांच्या दिशेने घालून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. या घटनेदरम्यान शासकीय वाहनांना अडथळा आणून सरकारी कामात व्यत्यय निर्माण करण्यात आला. या प्रकरणी अजय अशोक गोरे आणि आकाश गोरे या दोन व्यक्तींविरोधात कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या अधिकाऱ्यांवरच हल्ला होणे ही गंभीर बाब मानली जात असे आहे. या प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.